माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरातील माढा रेल्वे स्टेशनपासून सुमारे एक किलोमीटर अंतरावर रेल्वे रूळ ओलांडताना एक्सप्रेसच्या धडकेमध्ये तिघांचा मृत्यू झाला. गोलघुमट एक्सप्रेस पंढरपूरहून सोलापूरकडे येत असताना ही दुर्घटना घडली. या अपघातात विजय कय्यावाले आणि राहुल अशोक बेंजरपे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर तिसऱ्या व्यक्तीची अद्याप ओळख पटली नाही. या अपघातामुळे परिसरामध्ये मोठं खळबळ उडाले आहे. रेल्वे रूळ ओलांडताना एक्सप्रेसने उडवल्यानं त्या तिघांचा मृत्यू झाला असून ही घटना माढा येथील आहे. सोलापुरातील माढा रेल्वे स्टेशनपासून सुमारे एक किलोमीटर अंतरावर रेल्वे रूळ ओलांडताना एक्सप्रेसच्या धडकेमध्ये त्या तिघांचा मृत्यू झाला. गोलघुमट एक्सप्रेस पंढरपूरहून सोलापूरकडे येत असताना ही दुर्घटना घडली. या अपघातामध्ये त्या तिघांचा जागीच मृत्यू झाला असून दोन जणांची ओळख पटली आहे, तिसऱ्याची ओळख पटली नसून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.